तर याबाबत मी असं सांगू इच्छितो की हे जे काही जांभे गाव आहे, हे गाव जात इनाम म्हणून राजे महाडिकांना मिळालेलं होतं 1932 साली आणि तेव्हापासून ते 2010 सालापर्यंत त्यांचं कंटिन्यू सातबाराला नाव आहे. त्याप्रमाणे 2010 साली माझ्या पक्षकारांनी ती जमीन विकत घेतली, तेव्हापासून त्यांचं नाव सातबाराला लागलेलं आहे. त्या काळामध्ये सुद्धा या जांभे गावातले जे ग्रामस्थ होते, जवळजवळ 127 ग्रामस्थांनी 2004 साली केस केली होती की बाबा ही जमीन आम्हाला मिळावी, ही जमीन आमची आहे, आम्ही कुळं आहोत, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांनी केस केली होती. परंतु काय झालं, हे सगळे केसेस ते हरलेले आहेत. उलट 2005 साली त्यांनी एक जाहीर प्रकटन पुढारीमध्ये दिलेलं होतं, ते कॉपी आमच्याकडे आहे आणि ती सिव्हिल कोर्टात सुद्धा दाखल झालेली आहे.
काय प्रकरण?
ते प्रकटन असं होतं की ही जागा जी आहे ही पाटणकर जी आहे, पाटणकर फॅमिलीची जागा आहे. ही जागा, या जागेबाबत त्यांनी गिफ्ट डीड करणं, खरेदी खत करणं किंवा विल करणं, हे करण्यामध्ये हे करायला काही हरकत नाही. तसंच ह्या प्रकरण जे होतं 2005 सालची केस जी होती त्यामध्ये आमची तडजोड झालेली आहे, असेही त्यांचं जाहीर प्रकटन त्यांनी 2005 साली पुढारीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे ते सर्व केसेस म्हणजे ही 2005 सालची जी केस होती त्याचा 2011 साली निकाल लागलेला आहे आणि ही केस सगळ्या केसेस म्हणजे प्रांताकडच्या असेल, तहसीलदारकडच्या असेल, कलेक्टरकडच्या असेल, सिव्हिल कोर्ट, जिल्हा न्यायालय या सिक्रेट सगळ्या केसेस ते हरलेले आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे निकाल नाही आहेत. ते अशा प्रकारचे निकाल ते घेऊन यावेत, मगच त्यांना त्यांची जी काही दांडगेशाही आहे ती कमी करायला ते उपयोगी पडेल.
ते म्हणतात शेतकऱ्याची जमीन आहे, शेतकऱ्याच्या जमिनीवर अतिक्रमण होत आहे किंवा आमची जमीन हिसकावली जाते असा त्यांचा आरोप आहे.
त्यांना आरोप करण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, आरोप करू दे, पण त्यासाठी त्यांच्याकडे पुरावा काय आहे हा त्यांनी जर घेऊन आलेत तर त्या आरोपाचं खंडन होऊ शकतं ना. नाहीतर काय होईल की एकही निकाल हातात नाही. मी म्हणेल की अख्खं सातारा माझा आहे, पण होऊ शकतो का? तर नाही होऊ शकत. त्याप्रमाणे त्यांच्याकडे जर पुरावा असेल त्यांनी जरूर आणावा, मगच त्याचं खंडन होऊ शकतं, असं माझं म्हणणं. त्यामुळे हे फक्त आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने की आम्ही जिथं काही आमचे पक्षकार जे आहेत ते त्या गावामध्ये येऊन काही सुधारणा करणार आहेत, काही डेव्हलपमेंट करणार आहेत, तिथं लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचं जर त्यांनी खीळ घातली आमच्या व्यवसायाला तर त्यांचंच नुकसान होणार आहे. हे त्यांच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतात असं माझं म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न आहे, प्रभाकर देशमुख यांचं नाव घेतलं जात आहे, त्यांनी 300 एकर जमीन हडपली असं सांगितलं जातं, नेमकं काय आहे?
हे सगळं खोटं आहे किंवा त्यांच्याबद्दल मी आत्ता काही तुम्हाला सांगू शकत नाही या व्यक्तींबद्दल, कारण माझे क्लायंट वेगळे आहेत.
सर, जागेचं संपूर्ण मालकी हक्क आमच्याकडे 2010 पासून ते आज तगायत व्यवस्थित आहे, ताबे वहिवाटीमध्ये आहे. फक्त काही असंतुष्ट लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्नात आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही आम्ही व्यापार करण्यासाठी इकडे आलेलो आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा रोजगार द्यायचा आहे, गावकऱ्यांना सुद्धा बरेचसे काही आम्हाला सुखसुविधा उपलब्ध करून द्यायचं आहे आणि चांगला एक प्रोजेक्ट आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याला गावकऱ्यांनी सुद्धा welcome केलं पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. फक्त काही असंतुष्ट लोकांनी सेल्फीसाठी काही आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने हे असं आम्हाला त्रास देत आहे.
काय नेमकं त्यांनी त्यांच्याकडून काय मागणी होते तुमच्या बाबतीत, काय तुम्हाला?
आम्हाला काही असंतुष्ट लोकांकडनं आम्हाला 101 एकर जागा आमच्या नावावर करून द्या म्हणून असे त्यांची मागणी होत आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्रास देत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे जागेचे होर्डिंग्स लावले होते आम्ही, ते सगळे एक 50 ते 60 होर्डिंग त्यांनी पूर्ण रात्री येऊन तोडलेले आहेत. त्याचे व्हिडिओ क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत. आणि असं आम्हाला एक जाणीवपूर्वक एक त्रास देत आहेत त्यांनी. आणि सातारामध्ये प्रशासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे की बाबा की असं आम्हाला जर त्रास होत असेल तर आम्ही कसं येऊ सातारा जिल्ह्यामध्ये? तर हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय आणि शासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष देऊन आमच्यासाठी काहीतरी सहकार्य करावे.
तुम्ही परप्रांतीय आहात असा जो एक आवाज निघतोय, काय वस्तुस्थिती आहे
हां, बरोबर सर. आम्ही परप्रांतीय नाही, आमचा मूळचा जन्म साताऱ्याचा आहे. आम्ही परप्रांतीय नाहीच आहे बिलकुल. आमचा जन्म सातारा जिल्ह्यातला आहे, त्यामुळे परप्रांतीय आम्ही नाहीच आहे.
तुमच्या एकंदरीत मागणी काय?
आमचं एकंदरीत मागणी हेच आहे की त्याच्यावर कारवाई व्हावी आणि त्यासाठी आम्ही पोलिसांमध्ये 3 वेळा कंप्लेंट केलेलं आहे, NC दाखल केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध, सगळ्या विरुद्ध. आणि काल त्यांनी आम्हाला असे समजलं की आता त्याच्यावरती 107 प्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे.
काय?